नमस्कार मित्रांनो, ऑइल मार्केटिंग पेट्रोलियम कंपनीने गॅसचे रेट जाहीर केलेले आहेत. अर्थसंकल्पानंतर म्हणजे बजेट 2024 LPG सिलेंडरचे आता पुन्हा एकदा दर वाढलेले आहेत. आज 1 ऑगस्टपासून LPG सिलेंडरच्या किमतीत हे बदल करण्यात आलेले आहेत. तर किती रुपयाने दर वाढलेले आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बजेट नंतर गॅस सिलेंडरच्या दरात मोठा बदल, चला जाणून घ्या किती रुपयाने वाढलेली आहे. तर नेहमीप्रमाणे ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला ऑइल मार्केटिंग पेट्रोलियम कंपनीने गॅसचे रेट जाहीर केलेले आहे. अर्थसंकल्पानंतर म्हणजे बजेट 2024 LPG सिलेंडरचे आता पुन्हा एकदा दर वाढले आहेत. 1 ऑगस्टपासून LPG सिलेंडरच्या किमतीत हे बदल करण्यात आलेले आहेत. ऑइल मार्केटिंग पेट्रोलियम कंपनीने LPG सिलेंडरच्या किमतीवर 8.50 रुपयापर्यंत वाढ केलेली आहे. ही वाढ फक्त 19 किलोच्या कमर्शियल सिलेंडरमध्ये झालेली आहे. तर 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. तर 19 किलोच्या कमर्शियल सिलेंडरमध्ये 8.5 रुपयांनी ही वाढ झालेली आहे. आपल्या घरगुती सिलेंडरमध्ये म्हणजे 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरमध्ये ही बदल करण्यात आलेले नाहीये. ठीक आहे, ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.